इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृती मोटारसायकल रॅली काढण्यात आली. त्याला उत्तम प्रतिसाद लाभला. 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे मतदान 7 मे 2024 रोजी होणार आहे. या मतदार प्रक्रियेत इचलकरंजी महानगरपालिका कार्यक्षेत्रातील मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मतदानाचा पवित्र हक्क बजावावा यासाठी मतदार जनजागृती अभियानांतर्गत महानगरपालिकेच्या वतीने आज शुक्रवारी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील आणि सोमनाथ आढाव यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदान जनजागृती मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली छत्रपती शाहू महाराज पुतळा, शिवतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, लोकमान्य टिळक पुतळा, रसना कॉर्नर, श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह, चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, शिवतीर्थ ते महानगरपालिका मुख्य कार्यालय अशी काढण्यात आली. महानगरपालिका मुख्य कार्यालयात रॅली आल्यानंतर शपथ घेण्यात आली. या मतदान जनजागृती मोटरसायकल रॅलीमध्ये सहाय्यक आयुक्त केतन गुजर, विजय राजापुरे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे आदींसह महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी, प्राथमिक माध्यमिक शाळेचे शिक्षक, शिक्षिका आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.